माणदेश माझा सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा.
धाडसानं केलेलं वक्तृत्व काळाची गरज, बाजीराव शेवाळे यांचं वक्तव्य. ग्लोबल व्यासपीठ कराड यांनी आयोजित केलेला वक्तृत्व व सूत्रसंचालन तंत्र या कार्यशाळेचा शुभेच्छा समारोप कार्यक्रम संपन्न झाला.
व्यासपीठाच्या अंतर्गत 5 दिवसीय उपक्रमामध्ये सहभागी झालेल्या प्रशिक्षणार्थींचा शुभेच्छा सोहळा बरं का सर, कारण ही आता ह्यांच्या नवीन आयुष्याची, वक्तृत्वाच्या नवीन आयुष्याची सुरुवात आहे. आणि अगदी तुमचं त्यांचं नाव अनाऊन्स करण्यापासून ते प्रमुख पाहुण्यांच्या समोर बोलण्यापर्यंतची सगळी प्रोसेस, वेगवेगळे प्रयोग आम्ही या ठिकाणी ह्या 5 आठवड्यात केले आणि अशा 17 बॅच पूर्ण करून ही 18वी बॅच आमची या ठिकाणी संपन्न झालेली आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे ह्या बॅचला राजकीय, सामाजिक, परत शैक्षणिक, त्याचबरोबर सर्व क्षेत्रातले अगदी पैलवान आहेत, सगळ्या सगळ्या क्षेत्रातली लोक आहेत, LIC आहे, सहकार आहे, अनेक क्षेत्रातली लोक ह्या कोर्सला वेगवेगळ्या भागातनं सर आली.
या कार्यक्रमासाठी पाटण तालुका माजी मुख्याध्यापक संघाचे अध्यक्ष बाजीराव शेवाळे सर, सातारा जिल्हा शेतकरी कामगार पक्षाचे अध्यक्ष ॲडव्होकेट समीरभाई देसाई व ग्लोबल व्यासपीठाचे संस्थापक सूर्यकांत पानसकर यांच्या सुविद्य पत्नी माधुरीताई पानसकर तसेच या कार्यशाळेत सहभागी असलेले अनेक मान्यवर उपस्थित होते. आज सातारा जिल्ह्यात सूर्यकांत पानसकर यांनी कराड सारख्या ठिकाणी वक्तृत्व कला व सूत्रसंचालन तंत्राचं प्रशिक्षण देण्याचं अतिशय योग्य काम सुरू केलं आहे. त्यांची ही 18वी कार्यशाळा आहे. आता सातारा, सांगली जिल्हा परिसरातील लोकांना वक्तृत्व कला शिकण्यासाठी भरमसाठ फी देऊन पुणे मुंबईला येण्या जाण्याची गरज नाही, असं प्रतिपादन या समारोपाप्रसंगी श्री बाजीराव शेवाळे सर यांनी केलं.
खरोखर खूप छान असा कार्यक्रम या ग्लोबल व्यासपीठाच्या माध्यमातून धाडसानं भाषण करायला शिका हा सूर्यकांत पानसकर सर आणि त्यांच्या सौभाग्यवती यांनी आयोजित केलेला आहे. तसं पाहिलं तर तुम्ही सगळेजण बरे बोलला, पण मला मात्र बरं बोलण्यापेक्षा खरं बोलणं आवडतं आणि त्यामुळे मी थोडंसं जास्तीत जास्त खरं बोलण्याचा आणि थोडक्यात बोलण्याचा प्रयत्न करणार आहे. कारण कार्यक्रमाचा कालावधी हा नेहमी 2 तास असतो. आपणाला पठार अवस्था येण्याची शक्यता नाकारता येत नाही आणि वय पण आपलं त्या पद्धतीचंच आहे. मुलं असते तर आम्ही बैठे बैठे सावधान वगैरे असं काहीतरी उभं राहा बसा असं उठा बसा करायला लावतो आणि नंतर फ्रेश करतो, परंतु तसं काही करता येणार नाही. पण मला एक खूप आनंद झाला मगाचपासून सर, की समाजामध्ये ज्या गोष्टीची गरज आहे ती नेमकी गरज सरांनी ओळखलेली आहे.
प्रत्येकाला आयुष्यात असं वाटतं असतं की एकदा स्टेजवर उठून बोलावं, समाजासमोर व्यक्त व्हावं आणि असे प्रसंग अनेक वेळा येत असतात. अगदी शाळा, पालक भेट, ग्रामसभा, व्यवसायाची ठिकाणं, राजकीय व्यासपीठ, सामाजिक कार्यक्रम अशा अनेक ठिकाणी बोलण्याची संधी येत असते. परंतु तुम्हाला जगाच्या रंगमंचावर प्रभावीपणे बोलायला शिकवलं जातं. असा 5 रविवार कोर्स प्रभावीपणे धाडसाने भाषणकला शिका. समाजामध्ये बोलले जाणारे सर्व विषय अत्यंत सोप्या भाषेत हसत खेळत बेधडक शिकण्याची सूर्यकांत पानसकर यांची पद्धत सर्वांनाच भुरळ घालते. आता असलेले तुम्ही आणि तुम्हाला हवे असलेले तुम्ही यातील वक्तृत्वातला फरक आजमावण्यासाठी आपणही ग्लोबल व्यासपीठ जॉईन करा असं आव्हान मान्यवरांनी केलंय. सर्वांना प्रशस्तीपत्र देण्यात आलं व सर्वांनी मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक पानसकर यांनी केलं, सूत्रसंचालन जाधव यांनी केलं व उपस्थित मान्यवरांचे आभार चिंगळे आप्पा यांनी मानले. कार्यक्रमासाठी कराड, इस्लामपूर, कडेगाव, वडूज, dahiwadi, आटपाडी, पलूस, आष्टा सर्व भागातून प्रशिक्षणार्थी उपस्थित होते.
तर अतिशय सुंदर. खरं तर सरस्वती काय असते <laughs> आणि सरस्वती पूजन का केलं जातं त्याचं मूर्तिमंत उदाहरण खरं सरांच्या आपण वक्तृत्वातनं ऐकलं आणि मंत्रमुग्ध सगळेजण आपण झालो. तर मला एक शेवटी जाता जाता इतकंच म्हणावं वाटतंय की कितीही सुखद असली, कितीही सुखद असली तरी कुठेतरी संपणारी वाट असते आणि कुठेतरी संपणाऱ्या वाटेवरती उजळणारी नवी पहाट असते. आजच्या या कार्यक्रमाचं सार्थक झालं आणि तुमच्या आयुष्यामध्ये उजळणारी वक्तृत्वाची नवीन पहाट यावी अशा सदिच्छा व्यक्त करतो. आणि या कार्यक्रमासाठी माननीय श्री शेवाळे सर या ठिकाणी उपस्थित झाले, आपलं मनापासून आभार मानतो. त्याचबरोबर माननीय श्री देसाई साहेब या ठिकाणी उपस्थित झाले, आपलंही मनापासून आभार मानतो. आणि वेळात वेळ काढून काही आपण सर्वजण म्हणजे प्रशिक्षणार्थी आहेतच, पण काही इच्छुक व्यक्तीसुद्धा या ठिकाणी सहभागी झाले. आपणा सर्वांचंही या ठिकाणी मी मनापासून मनापर्यंत आभार मानतो. खरं तर असं म्हटलं जातं की आभाराचे भार कशाला, कशाला फुलांचा हार कशाला, हृदयामध्येच घर करूया त्या घराला दार कशाला. तर इथून पुढं असंच तुम्ही या व्यासपीठावर येऊन आपलं मनोगत व्यक्त करा, संधी शोधा, सातत्यानं कार्यक्रमामध्ये सहभागी व्हा. कारण ज्ञान घेतलं तर ते वापरावं लागतं, नाहीतर त्याचा कचरा होतो. त्यामुळं आता इथं मिळालेलं नॉलेज आहे ते कार्यक्रमामध्ये सहभागी व्हा आणि आपल्या संधीचं सोनं करा आणि आपल्या नेत्यांना आपली दखल घ्यायला लावा, अशा सदिच्छा या ठिकाणी व्यक्त करतो आणि हा कार्यक्रम संपन्न झाला असं जाहीर करतो. पुनश्च एकदा आपला आभार.
माणदेश माझासाठी संपादक लिंगराज साखरे व उपसंपादक लालासाहेब दडस, dahiwadi.